हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope मस्तच असाल आणि स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. जर तुम्ही माझा मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल की मी आले आहे माहेरी. तर मी माहेरी काल संध्याकाळीच आले, पण सात वाजले होते आणि आल्यावरती स्वयंपाक करायचा होता. त्याच्यानंतर म्हणजे वेळ झाला, त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ शूट नाही केला. तर हे जे गहू आहे हे मी शेवयांसाठी रात्री वीस मिनटासाठी पाण्यामध्ये टाकून ठेवले होते आणि त्याच्यानंतर थोडेसे पानतुटे झाल्याच्यानंतर मी त्याला कॉटनच्या कपड्यात बांधून छान असे दडपून ठेवले होते उबदार जागेवर. तर सकाळी मी ते वाळत घातले आणि असे दाताने कटकन असा तुटेल असा आवाज येईल अशा प्रकारे मी ते वाळवून घेतले व्यवस्थित फॅनच्या खाली आणि गिरणीवर घेऊन आले ते दळायसाठी. तर शेवया पण मी इकडेच बनवणार आहे, त्याच्यामुळे तिकडेच घेऊन आले मी दळायला पण. आणि मग दळायला नंबर लावल्याच्या नंतर हे ओलं दळताना दिसले तर मग म्हटलं थोडंसं शूट घेऊया. तर हे करोड्यांचं दळत आहे. करोडे म्हणजे आमच्याकडे करोडे म्हणतात, कोणी त्याला वडे म्हणतात, सांडगे म्हणतात ते. तर ते ते त्यां म्हणजे त्यांच्याकडे आधी पण हे मशीन होतं काकांकडे आणि आईच्या घराजवळच चक्की आहे, त्याच्यामुळे मला जास्त लांब नाही जावं लागलं शेवया वगैरे बनवायला पण. तर हे क करोड्यांचं पीठ पण आता गिरणीवरच दळतात बायका, कारण मिक्सर त्याच्याने खराब पण होऊ शकतो आणि खूप जास्त वेळ पण लागू शकतो मिक्सरवरती, म्हणजे थोडं थोडं दळून मग वेळ लागतो, म्हणून मग गिरणीवरच दळायला आणतात बायका आता. तर हे मशीन आता यावेळेस त्यांनी नवीन घेतलं आहे काकांनी, तर मस्त दळलं जात होतं याच्यावरून. आणि मागे ते बायका चाळताना वगैरे दिसत आहेत. तर हे सगळी प्रोसेस चालू आहे शेवयांची. तर त्यांनी ते दळलं आहे आणि तिथेच ते चाळून घेत आहेत. तर काका तिथे चाळण्या वगैरे ठेवतात, मोठमोठ्या घेमले वगैरे ठेवतात, म्हणजे बायकांना घरी जायचं यायचं टेन्शन नाही, तिथल्या तिथे सगळं करून घेतात. आणि मग ते झाल्याच्यानंतर तिथे लगेच हे सकाळी ओलं दळायचं काम सुरू असतं त्यांचं, म्हणजे ओले गहू म्हणजे चीक काढायचा असेल वगैरे तर हे ओलं वगैरे दळून घेतात आणि त्याच्यानंतर मग ते शेवया बनवायला सुरुवात करतात. नंतर हे प्रोसेस त्यांची चालते रोज, म्हणजे उन्हाळ्यामध्ये खूप बिझी असतात ते, तर त्यांचं हे सगळं चालतं दुपारच्या एक वाजेपर्यंत चालूच राहतं त्यांचं.
मी पण माझं शेवयांचे गहू दळल्यानंतर पीठ वगैरे चाळलं आणि त्याच्यानंतर मग आले घरी.
हॅलो, तर सकाळपासून खूप कामामध्ये बिझी आहे. सकाळी तिकडे बाहेर बिबळे होते, ते बिबळे थोडेसे त्या मावशीला थापू लागले, नंतर शेवयांच्या मागे लागली, तुम्ही तर पाहिलंच ते चक्कीमध्ये गेली वगैरे. त्याच्यानंतर घरातले कामं चालू आहे. आता ही इकडे बनवली आहे भाजी, ते करोड्याची भाजी बनवली आहे. करोडे म्हणजे कोणी कोणी त्याला सांडगे पण म्हणतात. आणि इकडे पोरींना पाहिजे होती साबुदाणा, पोरींसाठी साबुदाणा बनवला आहे. आणि थोडंसं किचन आवरलं आहे इथला पसारा.
थोडंसं झाड झटक पसारा केला आणि माझा अवतार पहा कसा झालाय. अजून थोडंसं काम आहे. हे लोणचं संपलं, ही बरणी धुवायची आहे. आणि आता जाईल मी शेवया करायला थोड्या वेळाने. अजून नंबर लागेल केव्हा काय लागतो काय माहिती. तोपर्यंत मी घरातलं जे काय आवरायचं ते आवरून घेते. आणि आंघोळ, मनू आंघोळ करते, अजून स्वराची आंघोळ झाली आहे. चला भेटते थोड्या वेळाने.
तर सकाळी सकाळी मी पप्पांनी ते पापड आणि बिबडे वगैरे बनवून घेतल्या होत्या त्यांच्यासाठी. तर ते सगळं लावायचं राहिलं होतं, कोठ्यांमध्ये भरायचं राहिलं होतं. तर मग ते तसंच पडून होतं. म्हटलं पाऊस वगैरे आला तर हे सगळे पावसाने खराब होतील किंवा वातडे होतील, त्याच्यामुळे मग मी त्यांचं ते काम करून दिलं. जाऊन थोड्याशा कोठ्या वगैरे क्लीन केल्या, झटकून वगैरे उन्हात वगैरे टाकले आणि त्याच्यानंतर मस्त असे भरून दिले, व्यवस्थित करून दिलं थोडंसं, रूम वगैरे आवरून दिली आणि त्याच्यानंतर डबे वगैरे. आणि नंतर मग जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मी, कारण हे काका मला बोलले होते का शेवया बनवायला मी तुला आवाज देईल असं, आणि त्यांनी बनवून टाकल्या, मला नाही बोलवलं. तर कारण खूप गर्दी होती, त्यांना ज बोलवायलाच जमलं नाही मला, तर त्यांनी बनवून टाकल्या. आणि मग मी वाटच बघितली का मला बोलवलंच नाही. मग मी नंतर येऊन बघितलं तर ते बोलले का मी तुझ्या बनवून टाकल्या. आणि मग मी थोडी वेळेवरच आले होते, कारण हा हे जे इथे शेवया चालू आहे तर हा आहे इथे शेवटचा नंबर, म्हणजे याच्यानंतर शेवया नसतात. जर मी थोडी लेट आली असती तर मला व्हिडिओ नसता घेता आला कशा शेवया बनवल्या असं. तर आता ह्या माझ्या मैत्रिणीची मम्मीच बसली आहे, माझी मैत्रीण आहे योगिता, तर तिची आई इथे बसली आहे. तर आम आम्ही दोघी छान मैत्रिणी होतो होतो म्हणजे आहे आता पण पण पहिल्यापासून आम्ही बाल म्हणजे बालवाडीपासून एकदम मैत्रिणी होतो आम्ही. आणि आता ती सध्या लंडनला असते, त्याच्यामुळे आमची भेट नाही झाली कधीपासून. मला वाटतं लग्नाच्या नंतर आम्ही एकदाच भेटले असू, तिच्या लग्नाच्या नंतर आम्ही एकदाच भेटले असू I think. त्याच्यानंतर आम्ही भेटलोच नाही आहे. आणि पण म्हणजे आम्ही नाही भेटलो तरी पण ती जरी आली तर ती वर्षातून एक किंवा दोन वेळा येते, तर ती आली तर माझ्या आईवडिलांशी तर बोलतेच, आणि मी जरी गेले तरी तिच्या आईशी वगैरे विचारपूस वगैरे करत असतो आम्ही असं. आणि आमचं फोनवर बोलणं वगैरे होतच असतं, फक्त एवढंच आहे की
आज लयच नंबर होते. जेवले की नाही बारे?
त्याच्यामध्ये ते बिबळ्याचं गाठ होत नाही, पण जेवलोच नाही.
नाही ना. सकाळची खरोळा खाय ना.
<laughs>
तरी मी सहा वाजेपासून थांबायला सुरुवात केली बरं.
सकाळीच खाय घेत जा दोन पोळ्या आता.
हा
नाही.
आता सकाळीच खाय घेत जा.
खरोड खालाल ती खरोड.
नाही, पोळी बी खाल्त, भाजी पोळी. नाही, सकाळीच खाय घ्यायची आता.
तू आले तो खात नाही होता.
नाही, पहिला दोन खाटा दोन खाटा म्हणजे थापल्या आणि नंतर कोपरे आले इकडची तिकडची.
हाव हाव.
मग तिथं झालं तशी ही आली, तिला आवाज दिला, काय घाटा खात होती.
हे मिठाचं काय माप आहे?
हे एवढं माप फक्त चौथ्याला घालता.
एका चौथ्याला तेवढं.
घरी तयार केलाय तू.
तेच म्हटलं, हे काय माप आहे? होममेड माप दिसत आहे.
नाही बा, ते लो- काय म्हणतात ते माप होतं ते मुरलं ना, तर त्या ह्याचं पा- माप केलं आहे.
हा.
आता लहान गाले जाते की नाही शाळेत?
जाते ना, ते टाकलं यावर्षी ज्युनियर के जीला. चारची होईन ते आता, उद्या बड्डे आहे तिचा,
असं आहे का?
उद्या चारची होईन आता.
बड्डे इकडेच मग.
नाही चाललो ना घरी.
चालेल आज का बर?
हा, नाशिकला जाणार उद्या.
उद्या नाशिकला जायचं, उद्या जायचं झालं का?
मग त्या शेवया वया का
हम्म वयणार नाही काय बी सांगता.
पण तडे तडे परत ऊन लावलं पाहिजे.
अरे
हा नाही म्हणून त्या उन्हाच्या की झाला होता.
म्हणजे दोन दिवस तर देण्या पडतं.
हा, ते बाय अडी रायासाठी सांगताय म्हणे. अडी दिवसभर माणूस जर बाहेर उभा राहिला तर माणूस वयाही जाईन मारे, एवढं ऊन आहे.
नाही मध्ये मध्ये
उद्या रोज झाले वयाडींना थोडंसं उन्हात ठेवीन उद्या.
पहिले मी जेव्हा छोटी होती तेव्हा मला आठवतं कसे शि शेवया बनवायचे.
चालेल का?
ते लाकडी पाटी असायची आणि असं लावून त्याच्यावरती हाताने असे वगैरे शेवया बनवायचे. तर मी खूप छोटी होती तेव्हा मला ते आठवतं थोडं थोडं. तर तशा कोणी शेवया बनवत नाही आता. गावाला पण मशीन वगैरे आली, त्याच्यामुळे कोणी एवढे कष्ट घ्यायचं टेन्शन नाही घेत. म्हणजे इझिली पैसे दिले का सगळं होतं. म्हणून मग इकडेच सगळे म्हणजे काकांचं मशीन एवढं फेमस आहे का आजूबाजूच्या गावांमधले पण, छोट्या छोट्या गावांमधले पण सगळे लोक इकडे शेवया बनवण्यासाठी येतात. आणि छान असतात शेवया, टेस्टला पण छान असतात. आणि दोन तीन प्रकारचे बनवतात ते, ज्याला असे नूडल्स वगैरे पाहिजे असले तर ते जाड वगैरे तसे पण बनवून देतात. आणि छान झाल्या शेवया, खूप मस्त झाल्या. आणि आता वाजले दुपारचे साडेबारा. तर त्यांचं एक वाजेपर्यंत हे सगळं सुरूच असतं, रोजचंच झालं त्यांचं. आणि त्यांना प्रॅक्टिस झाली तर मावशी असं भिजवून देतात. तर हे अगदी बघा तुम्ही कणकेसारखं भिजवत नाही आहे, ते फक्त ओलं करून देतात. त्याच्यात मीठ टाकतात प्रमाणामध्ये आणि असं थोडंसं पाणी टाकून थोडंसं ओलसर भिजवून घेतात. एकदम पूर्ण कणिक पण मळत नाही. आणि त्याच्यानंतर तसं कालवलं का मग ते डायरेक्ट मशीनमध्ये टाकतात आणि त्याच्यानंतर शेवया बनवून रेडी होतात. आणि त्यांना मग तिथेच ते ट्रे वगैरे आहे तर तिथेच सुकवतात, म्हणजे घरी न्यायचं वगैरे पण काही टेन्शन नाही तसं ओल्या ओल्या किंवा जास्त म्हणजे असं तिथे सुकले का ते संध्याकाळी मग घेऊन जायच्या घरी कोरड्या झाल्यानंतर, त्याच्यामुळे ते इझी जातात. म्हणजे ओले वगैरे न्यायचं टेन्शन नसतं घरी, तिथेच छान असं ते ट्रे असतात त्याच्यामुळे ते सुकून जातात. आणि तिथे काहीच करायची गरज नाही आपल्याला, फक्त घरून दळून गहू घेऊन यायचे दळायला आणि त्याच्यानंतर जाताना त्याच घेमेमध्ये शेवया घेऊन जायच्या घरी जाताना, बस दुसरं काहीच करायचं नसतं तिथे.
आता मोठ्या हिच्यावर आले असतील. झाल्या का तुम्ही?
फक्त ते पिठाची चाळ गाळ करायची असते तेवढीच, ते तेवढं थोडंफार करावं लागतं तिथे.
हो.
तर मी चक्कीमध्ये जातानाच मशीन लावून गेले गेले होते आणि आल्याच्या नंतर आता मशीन वगैरे पण झालं आहे. आज कपडे धुवायला वेळ नव्हता त्याच्यामुळे मशीनच लावलं आणि सगळे बाकीचे कामं वगैरे आवरले होते. तर कपडे वगैरे वाळत घातले, त्याच्यानंतर थोडा वेळ आम्ही झोपलो, म्हणजे लेटलो फक्त थोडा वेळ. आणि इथे मनू मामा आणि यांची मस्ती चालू होती. मनस्वी स्वरा मामाची खूप मस्ती चालू असते. मनस्वीचं आणि मामाचं बिलकुल म्हणजे असं आहे टॉम अँड जेरीसारखं भांडण पण करतात आणि एकमेकांशिवाय त्यांना करमत पण नाही. तर
इथे बाहेर मावशीने बिबडे टाकले होते सकाळी, तर यांचे बिबडे काढायचे कामं चालू होते. मला खायला बोलावलं होतं बाहेर. तर त्याच्यानंतर मग बिबडे वगैरे खाऊन झाल्याच्यानंतर आम्ही इथे बनवला होता मस्तपैकी चिक्कूचा मिल्कशेक. तर दुपारी खूप गरमी वाटत होती, मिल्कशेक पिल्याच्या नंतर छान वाटलं, मग दुपारी बनवला होता मिल्कशेक. आणि त्याच्यानंतर थोडंसं मला जायचं होतं लगेच घरी, त्याच्यामुळे मग मी ऊन तिथलं ऊन थोडंसं गेलं आणि त्याच्यानंतर मी आले शेवया घ्यायला. तर शेवया मस्तपैकी सुकल्या होत्या, कारण संध्याकाळपर्यंत ऊन होतं तिथे आणि म मस्त शेवया सुकल्या होत्या आणि आम्हाला न्यायच्या होत्या घरी. तर थोड्याफार तिथे आईकडे पण काढणार होते अर्ध्या आणि अर्ध्या मी घरी घेऊन जाणार होते. तर शेवया वगैरे क काढून झाल्या त्याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे केला आणि पप्पांनी तो बॉक्स वगैरे भरला न्यायसाठी मला. तर मी स्वयंपाक वगैरे केला आणि साडेसहा ते सातच्या दरम्यान मी निघाले घरी जायला. का आदल्या दिवशी आले होते त्याच टायमाला मी आज जायला निघाले आणि एका दिवसात काय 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 आवरायचं, जेवढं आवरलं जातं तेवढं आवरलं. त्यात या शेवयांचं पण एक काम वाढलं होतं आणि आईची तब्येत बरी नसते, त्याच्यामुळे रोज पप्पाच स्वयंपाक वगैरे बनवतात, म्हणून मग मला जास्त की एक दिवस त्यांना पण आराम म्हणून मग मी त्यांना काल म्हणजे आदल्या दिवशी पण म्हटलं होतं का मी येते तर तुम्ही नका बनवू स्वयंपाक, तरी त्यांनी भाजी वगैरे बनवून ठेवली होती. मग मी गेल्यावर पोळ्या वगैरे बनवल्या आणि आज पण मस्त सगळा स्वयंपाक वगैरे केला, जेवणं केले आणि आम्ही निघालो बॉक्स वगैरे घेऊन. आणि इथे आम्हाला श्रीकांत घ्यायला येणार होते, तर आम्ही त्यांचा वेट करत होतो. आणि रात्रीचे वाजले होते आठ, सव्वा आठ वाजलेले होते. आणि हा व्लॉग मी आता इथेच संपवते. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.